नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आता आपल्याला इथंच खुरपायचं, हे परत हेच चालू आहे आता खुरपायचं. ब्रुनो आपला जेवला नाही आहे, डॉक्टर येत आहेत, ब्रुनोसाठी डॉक्टर येतात. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहतात. कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहतायत. आता आपल्याला आतमध्ये पाणी भरायची तयारी चालू. चला चालू करा, मी येते आतमध्ये पाणी भरते. हो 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 हो. हा मित्रांनो, जेवण झालं दुपारी, थोडंसं आराम करते. हे बघा, हा आराम करून देत नाही, हा फार मस्ती करतो. हा एवढा छोटा आहे ना, पण हा उंबऱ्यातनं आतमध्ये पण येतो आणि थोडंसं लटकतो, मग ओरडतो ओ ओ ओ, आणि बाहेर पण जातो. बघा, हा मला आरामच करून देत नाही आहे. टायगर नाव ठेवलं याचं, टायगर. पहा नाव काय ठेवलेलं आहे मी आपल्या छोट्या बाबूचं. आणि हे बघा, मी इथे अंथरूण पण टाकले त्याचं असं, पण हा इकडे गेलेला आहे. ए ए ए ए चल चल, फारच लांब गेलं. चल चल, ए बघ कसं कसं. अरे बापरे, अरे केसरे केसरे केसरे, काय करू काय करू, घेवा लांब. अरे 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 अरे. <laughs> रात्री ना असा हैराण करायचं ना, रात्री मला हे टाकलं ना, ह्याची गोदडी ही, याचं अंथरूण आहे ना, हे खूप सॉफ्ट आहे मित्रांनो, खूप एकदम मुलायम आहे. हे घेऊन असं सगळ्या घरात पळायचा. रात्री तो अजिबात ओरडला नाही. ए ए ए ए टरमाळ्या, ए टरमाळ्या, टरमाळ्या, टरमाळ्या. इकडे बघ, इकडे बघ. माझा ब्रुनो असंच करायचा, रात्रभर असं पोटावर झोपायचं, ढेरीवर, कोणाच्या पण सगळ्यांच्या, जास्त करून तो ढेरीवर झोपायचा. आपला शुभम त्याला असं ढेरीवरच घेऊन झोपायचा. असं करतो लगे, असं बघतो बघतो असं करतो.
कसं करतोय बघा मित्रांनो, झोपून देत नाहीये, एवढा हैराण करतोय हा, जरा पण झोपून देत नाही. आपोआप जाग येते, चावतो नुसता घाणेरडा. बघा कसं करतोय बघा. बरोबर शोध घेते तो माझा, मी कुठं झोपले. आता ह्याला घरातच ठेवून जाते. सर रात्री पण मी अशी झोपली ना, हे बघा तोंडाजवळ बघा इथं येतो असं तोंड, हे बघा इथं येतो, इथं असं तोंड खुपसून झोपतो. ते बघ कसं उड्या मारतो, ते बघ. असं वरती ठेवलं ना डायरेक्ट उड्या मारतो. सकाळी खाटावर पडला. <laughs> चला मित्रांनो, 3:30 वाजले. एक तास झोप झाली आपली, एक तास, अर्धा तास, पाऊण तास. आपल्याला एवढा इथून मागे झोपच भेटली नाही दुपारी, अजिबात झोप भेटली नाही. असं पाठसुद्धा लागत लावायला हे नव्हतं का, बरं बरं होतं. बायका पण अशी भेटली आपल्याला, ती बाई पण एवढ्या चांगल्या भेटल्या, इमानदार. दुपारी मी जरी जरासा आराम करायचं म्हटलं की त्या म्हणायच्या, अगो बाई वहिनी झोपायचं असतं काय आता. तिचं पण बरोबर पावसा पाण्याचं बिचारी अर्ध्या तासात उठायची. मग एक दोन दिवस ना थोडंसं पडली, जेवण तिचा डोळा लागला, मी पण तिला उठवलंच नाही, म्हटलं झोपू दे बिचारीला. इमानदारीने काम. मला ह्या वर्षी माणसं छान लागली बाय मला काम करायला. डाकू आहे डाकू नुसता, काय नुसता काय घेतोय तोंडात तर काय करतो ना काय नाही. ह्याचं नाव टायगर ठेवलंय, टायगर ऐ काय दात पीठ दात आहे, सुया टोचतात नुसत्या सुया, पण कचकन चावत नाही हा. भीती दाखवतो भीती हा.
मित्रांनो, हाय, हे बाळ लय आगाव झालं. हे बाळ बघा मित्रांनो, सरळच दोन पायावर उभा राहतो. असा काय असा आधार घेतलं ना काय, हे दोन पाय असे, हे दोन पाय तिथं असं धरतो आणि वरतोंड करतो, ओ, रडतो रडतो का काय म्हणतो काय माहिती. मी तिकडे गेले होते, एक जणाने आमच्याकडे ग्रंथ लावलेला आहे नवनाथाचा, रांगोळीसाठी गेले, तिकडून आले. मला अर्ध्या रस्त्यामध्ये ह्याचा रडण्याचा आवाज आला. मी तेवढं पटापट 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 आले आणि ह्याला म्हटलं, काय झालं रे टायगर? याचं नाव टायगर ठेवलेलं आहे. काय झालं? तर ह्याने ना इतकी क्यूट असे लगे एवढं शेपटी हलवायला लागलं ना, छोटीशी शेपटी पटापट पटापट मला बघून लगेच माझ्याकडे धावत धावत आला. माझे डोळेच भरून आले. म्हटलं बाई मीच ह्याची आई आहे. आणि आता ब्रुनो आणि ते बेडरूममध्ये झोपलेत आणि मी जरा इकडे बाहेर बसले होते जरा गप्पा मारत. ब्रुनो आणि ते दोघं बेडरूममध्ये झोपले तर माझ्या बाबूला बाहेर ठेवलंय. हे आता असं करतात बघा माझ्या सोन्याचं. आता हा ना, माझ्या बाबू मीच आहे बाबू, मीच तुझी मम्मी आहे, मीच तुझी मम्मी आहे सोन्या. तर मित्रांनो, आज तर ना हनुमान महाराज आमचे मते आहेत, ते आले होते. गोयकरवाडीला सप्ताह होता, तो सप्ताह संपला आणि जाताना गावातनं गेलेत म्हणून इकडे आलेले. तर आम्हाला सांगितलं होतं की एक जणांनी कॉल करून की या तुम्ही, महाराज आलेत दर्शनाला. आम्ही गेलो तर त्यांची गाडी स्टार्ट झालेली, निघालेली. म्हटलं जाऊन दे. मग असंच आम्ही हात खालनच हात जोडून नमस्कार केला, गेली गाडी. मग इकडे आलो, जेवण वगैरे झालेलं आहे मित्रांनो. आज इकडे खुरपलंय आज इकडे. तुम्हाला कसा वाटला माझा टायगर? टायगर कसा वाटला? टायगर टायगर कसा वाटला? कसा आहे हा टायगर? आहे की नाही टायगर? बघा हा टायगर, बघा हा टायगर, बघा हा टायगर. पण टायगर लय आगाव आहे. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथंच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची, स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.